रामकृष्ण हरी. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. हे रामदास स्वामी म्हणतात, तोंडात घास घेताना श्रीहरीचे नाव घ्या. फुकटचे नाव घेतल्याने सहजच हवन म्हणजे होम होतो. आपल्या शरीराचे पोषण करणारे अन्न हे साक्षात परब्रह्म आहे. जेवण करणे म्हणजे फक्त पोट भरणे नाही, तर एक यज्ञकर्म आहे म्हणून समजा, असे समर्थ श्री रामदास स्वामी सांगतात. श्रीमद भगवद्गीतेच्या अध्याय 3 मध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात, यज्ञशिष्टाशिनः संतो मुच्यन्ते सर्व किल्बिषैः भुंजते ते त्वघं पापा ये पचन्त्यात्मकारणात्. म्हणजे यज्ञशेष भक्षण करणारे सज्जन सर्व पापापासून मुक्त होतात. जे यज्ञ न करिता केवळ स्वतः करिता पाप सिद्धी करतात ते पापी लोक पाप भक्षण करतात असे सांगत आहेत. यावर ज्ञानेश्वर माऊलींनी विश्लेषण केलेले आहे, अनुवाद केलेला आहे. देखा विहित क्रियाविधी निर्हेतुका बुद्धी, जो आसतीये समृद्धी विनियोगू करी. गुरु गोत्र अग्निपूजी अवसरी भजे द्विजी, निमित्तादिकी जी पितरो देशे. गुरु गोत्र अग्निपूजी, गुरु गोत्र व अग्नी यांचे पूजन करतो, योग्य वेळेला ब्राह्मणाची सेवा करतो आणि पितराकरिता श्राद्धादी नैमित्तिक कर्म करतो. वर सांगितलेल्या विहित कर्माचरण रूप यज्ञाने यज्ञ पुरुषाच्या ठिकाणी यजन करून जे जे अवशे यज्ञशेष सहजच राहील त्याचे आपल्या घरी आपल्या कुटुंबासह सुखाने सेवन करतो. तो सेवेच त्याच्या पापाचा नाश करतो.
ते यज्ञातील अवशेष तो भोगतो. म्हणून ज्याप्रमाणे अमृत मिळाले असता महारोग रोग्याला सोडून जातात, त्याप्रमाणे पातके त्यास सोडून जातात. अथवा ज्याप्रमाणे ब्रह्मनिष्ठ पुरुष आत्मभ्रांतीला यत्किंचितही वश होत नाही, त्याप्रमाणे यज्ञातील तो शेष म्हणजे राहिलेला भाग भोगणारा पापाच्या तडाख्यात सापडत नाही. म्हणून स्वधर्माचरणाने जे मिळेल ते स्वधर्म करण्यातच खर्च करावे व मग जे शिल्लक राहील त्याचा संतोषाने उपभोग घ्यावा. अर्जुना, अशा रीतीने वागण्याखेरीज दुसऱ्या तऱ्हेने वागू नये. ही सृष्टीच्या आरंभाची कथा श्रीकृष्णाने सांगितली. आपण देहच आहोत असे मानून जे लोक विषय हे भोग्य वस्तू आहेत असे समजतात आणि ज्यास या पलीकडे दुसरी काहीच कल्पना नसते, ते भ्रमिष्ठ लोक आपल्याजवळ असलेली संपत्ती वगैरे सर्व काही यज्ञाची सामुग्री आहे असे न समजता त्या सर्व संपत्तीचा केवळ स्वतःसाठी भोग घेण्यास प्रवृत्त होतात. इंद्रियांना आवडतील असे चटकदार पदार्थ ते तयार करतात. ते पापी लोक या पदार्थाच्या रूपाने वस्तुतः पाप सेवन करतात असे समज. वास्तविक पाहता जेवढी आपली संपत्ती आहे ती सर्व यज्ञात उपयोगी पडणारी सामुग्री आहे असे समजावे. उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म, मग ती स्वधर्मरूपी यज्ञाने परमेश्वराला अर्पण करावी. अशा रीतीने वागण्याचे टाकून ते मूर्ख लोक आपल्या स्वतःकरिता नाना प्रकारची पक्वान्ने तयार करतात, ज्या अन्नाच्या योगाने अन्न सिद्धीला जातो आणि परमेश्वर संतुष्ट होतो, ते हे अन्न कमी योग्यतेचे नाही. इंद्रिय रुची सारखे करिविते पाक निके, ते पापिये पातके सेविती जाणो. जे संपत्ती जात आगवे हे हवन द्रव्य मानावे, मग स्वधर्म यज्ञे अर्पावे आदी पुरुषी. हे सांडोनिया मूर्ख, आपण पेया लागी देख, निपजविती पाक नानाविध. जिहीं यज्ञु सिद्धी जाये परेशा तोषु होये, ते हे सामान्य अन्न न होय म्हणून या. हे न म्हणावे साधारण अन्न ब्रह्मरूप जाण, जे जीवन हेतू कारण विश्वाया. म्हणून ते सामान्य अन्न आहे असे समजू नये. अन्न हे ब्रह्मरूप आहे असे समज, कारण की अन्न हे सर्व जगाला जगण्याचे साधन आहे. <clears throat> म्हणून अन्नात पात्रामध्ये काही शिल्लक ठेवून ते धुवून वाया घालवू नाही. ज्या अन्नाच्या योगाने अन्न सिद्धीला जातो आणि परमेश्वर संतुष्ट होतो तेही अन्न कमी योग्यतेचे नाही असे समजू नये. ही सर्व भूते अन्नामुळे वाढतात व अन्नाला पाऊस चोहीकडे उत्पन्न करतो. तो पाऊस यज्ञापासून उत्पन्न होतो, तो यज्ञ कर्मापासून प्रगट होतो आणि वेदरूप ब्रह्म हे कर्माचे मूळ आहे. अन्नाद भवंति भूतानि पर्जन्यादन्न संभव, यज्ञाद भवति पर्जन्यो यज्ञ कर्म समुद्भव. अन्नापासून भूते उत्पन्न होतात, पर्जन्यापासून अन्नाची उत्पत्ती होते, यज्ञापासून पर्जन्य होतो व कर्मापासून यज्ञाची उत्पत्ती होते. म्हणून हे वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, हे जे रामदास स्वामींनी सांगितलेले आहे ते केवळ उदरभरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म असं म्हटलेले आहे. या संदर्भात आपणास एक अन्ना संदर्भातली एक कथा तुम्हाला देवी भागवतामध्ये आलेली आहे, त्या संदर्भात मी सांगणार आहे. देवी भागवतामध्ये हयग्रीव जन्म, भगवान विष्णूचा हयग्रीव जन्म झाला, त्या संदर्भातील घडलेली आहे. पृथ्वीचा ताप कमी करण्याकरिता भगवान विष्णूने दैत्याबरोबर घनघोर युद्ध करायला सुरुवात केली. दुर्धर दैत्य मारले. हे युद्ध 10,000 वर्ष चालले. युद्ध केले व पण काही दैत्य मारले जात नव्हते. भगवान विष्णू युद्ध करून थकले होते. हातामध्ये शारंग धनुष्य धारण केले होते. पांचजन्यम ऋषिकेशम म्हणजे पांचजन्य नावाचा शंख, सुदर्शन चक्र, कौमुदी गदा हाती होते. 10,000 वर्ष युद्ध करून थकले व विश्रांती करावी असे भगवंताला वाटू लागले. तेव्हा त्यांनी एका निर्जन प्रांतामध्ये जाऊन बसले आणि मांडी घालून बसले व झोप आल्यानंतर माणूसही मानेखाली हात घेऊन उशाला झोपतात, तसे भगवंतानी धनुष्य आपल्या समोर ठेवले होते व त्यावर डोके ठेवले. त्या सरशी अत्यंत परिश्रमाने युद्ध केल्यामुळे भगवंताला झोप लागली. भगवान विष्णू युद्ध करता करता निघून गेलेले आहेत. हे जेव्हा भगवान शंकर व ब्रह्मदेवाला लक्षात आले तेव्हा भगवान विष्णू कुठे गेलेले आहेत त्याबद्दल त्यांना चिंता पडली. कारण दुर्धर दैत्याला मारता यावे म्हणून चिंता वाटू लागली होती. यासाठी हे युद्ध करणे गरजेचे होते, परंतु त्यासाठी दोघांनी म्हणजे ब्रह्मा आणि महेशांनी आंबा यज्ञ, भगवतीचा यज्ञ करण्याचे ठरवले. विष्णूला सहभागी करायचे होते, पण भगवान विष्णू वैकुंठात गेले तर त्यांना आढळून आले नाहीत. निर्जन प्रांतात ते कुठेतरी गेलेले आहेत व तेथे झोपले होते. मग तिथे जाऊन त्यांनी भगवंताला पाहिले तर भगवान विष्णू झोपलेले आहेत. मग त्यांना जागे कसे करायचे? झोपलेल्यांना जागे करत नाहीत म्हणे. विष्णू भगवंताला जागे कसे करायचे? मग आता काय करायचे? सुसुप्ती आणि समाधी ह्या दोन्ही अवस्थात या सख्या बहिणी आहे असे सांगितले जाते. अज्ञान ही सुसुप्ती आणि ज्ञानाची अवस्था ही समाधी आहे, म्हणून झोपलेलेला जागे करू नये असे म्हणतात. मनुष्य बाजूला केला, धनुष्य बाजूला केला तर विष्णूची झोप मोडून ते जागे होतील, पण धनुष्य बाजूला कसा करायचा? मग ब्रह्मदेवाने एक किडा तयार केला, त्याचे नाव वाळवी ठेव. कीड आहे, ही एक प्रकारची किडी आहे. त्या वाळवीला सांगितले की तू तो धनुष्य कुरतडून टाक, म्हणजे धनुष्य मोडले की भगवान विष्णू जागे होतील. वाळवी म्हणाली, मी धनुष्य कुरतडले तर धनुष्य मोडेल व भगवान विष्णूची झोपमोड होईल व मला पाप लागेल. तुम्ही ब्रह्मा व महेश असूनही झोप मोडीत नाहीत, मग मला हे पाप कर्म कशाला करायला सांगता?
ते मला जमणार नाही, वाळवीने सांगितले. ब्रह्मदेवाने सांगितले, दुर्धर राक्षसांना मारायचे आहे, जगाचे कल्याण करायचे आहे, हे मारण्याकरिता विष्णूला जागे करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी आंबेचा यज्ञ करायचा आहे आणि त्यासाठी भगवान विष्णूची अत्यंत आवश्यकता आहे. तरी ती काही वाळवी काही तयार होईना. मग देवांनी त्याला काहीतरी युक्ती करून प्रवृत्त करण्याचे ठरविले. कोणी एखादा काम करीत नसेल तर साम, दाम, भेद आणि दंड या प्रकारचा वापर करून त्यास तयार केले जाते. हे आता आपण पाहतच आहोत. यापैकी दाम म्हणजे लालूच दाखविली वाळवीला. काय लालूच दाखविली? तू जर भगवान विष्णूला जागे केले तर तुला यज्ञामध्ये जो देवाला भाग दिला जातो त्यातील भाग तुला देऊ. यज्ञात आहुती टाकताना तू भाग देऊ. त्यावेळी ज्यावेळी यज्ञ सुरू होतो व यजमान जो यज्ञामध्ये आहुती टाकतो त्यावेळी हवीरद्रव्य यज्ञकुंडाच्या बाहेर पडले तर ते कोणत्याही देवतेचे नसून ते वाळवीचे असेल, असे वरदान त्या वाळवीला देऊन टाकले. म्हणून वाळवी संतुष्ट झाली. म्हणून यज्ञ करत असताना यज्ञकुंडाच्या बाहेर पडलेले हवीर द्रव्य यज्ञकुंडात पुन्हा उचलून टाकीत नाहीत व यज्ञकराने असा नियम आहे, ते टाकू पण नाही. यज्ञ करत असतील, जे कोणी यज्ञ करत असतील त्यांनी लक्षात ठेवावे, यज्ञाच्या बाहेर पडलेले हवीर द्रव्ये यज्ञामध्ये टाकू नये. यज्ञामध्ये शिल्लक राहिलेले धन हे भगवान शंकराची संपदा असते. वाळवीने खालच्या बाजूने धनुष्य कुरतडायला सुरुवात केली, पण प्रत्यंचा वरच्या बाजूला होती. प्रत्यंचा कुरतडली ती प्रत्यंचा अत्यंत ताण दिलेली असते. प्रत्यंचा कुरतडल्याबरोबर ती तुटली व त्याचा आवाज झाला. भगवान विष्णूचे मस्तक त्या दोरीने इतक्या ताणलेल्या दोरीने होते की ते भगवंताचे मस्तकच उडवले गेले. ते मस्तक क्षार समुद्रामध्ये पडले. हाहाकार उडाला. ब्रह्मा व महेशांना चिंता पडली, आता यज्ञ कसा भरणार, या दुर्धर राक्षसांचा वध कसा करणार. आंबेचा धावा त्यांनी करायला सुरुवात केली. हे आंबे, हे जगदंबे, हे माते, आता तू आम्हाला सहाय्य कर. मग देवीने प्रसन्न होऊन प्रगट होऊन सांगितले की श्री प्रगट होऊन सांगितले की हयग्रीवाचे मस्तक लावले तर भगवान विष्णू जिवंत होतील. तर हयग्रीव म्हणजे एक प्रकारचा घोडा आहे, त्याचे मस्तक त्वष्टा ऋषी नावाच्या ब्राह्मणाने तोडून आणून भगवान विष्णूला लावले व हयग्रीव दैत्य भगवान विष्णू सांगितले. या कथेमध्ये आपल्याला हे लक्षात येईल की आपण जे अन्न खातो ते साधारण अन्न नाही आणि जेवत असताना हे यज्ञकर्म आहे, जाणी जे यज्ञकर्म, जसा तो यज्ञकर्म आहे त्या यज्ञाला आहुती देतात तसेच आपल्या जेवणाला सुद्धा जेवणाची अन्नाची आहुती दिली जाते. त्या जो यज्ञकर्म आहे ते यज्ञकर्म करत होम हवन करीत असताना यज्ञाच्या बाहेर आहुती देत असताना यज्ञाच्या बाहेर पडलेले जसे अन्न वाळवीचे असते तसेच आपण जेवत असताना एखादा घास खाली पडला तर तो आपण खाऊ नये, पुन्हा खाऊ नये, खात पण नाही. त्याचे दुसरे एक कारण खाली धूळ माती असते ते असेल, पण हेही तो घास वाळवीचा आहे. जसे ते यज्ञातील हवी द्रव्य बाजूला सांडलेले यज्ञकुंडाच्या बाहेर सांडलेले वाळवीचे असते तसे हे पण यज्ञकर्मच असल्यामुळे हे पडलेले अन्न खात नाहीत, कुंडाच्या बाहेर पडलेले अन्न खात नाही. ही कथा बऱ्याच जणांना माहीत नसते, याची संगतीही अशी लावायला काही हरकत नाही. म्हणून वदनी कवळ घेता नाम घेता पुकाचे, सहज हवन होते श्रीहरीचे. जीवन करी जीवित्वा, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. श्री पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव.